इंग्लंडला गेल्यानंतर आनंदला आपण अनुपमाला येतानाच आणायला हवे होते असे सारखे वाटायचे, पण तसे करणे त्याला योग्य वाटले नव्हते. त्याच्या वडिलांचे गेल्याच वर्षी निधन झाल्यामुळे त्याच्या आईला राधाक्कांना त्यांच्या घराच्या लक्ष्मी देवीची पूजा करता येत नव्हती. त्यासाठी त्या सतत त्याच्या लग्नासाठी मागे लागल्या होत्या. लग्नानंतर राधाक्कांना त्यांच्या एकुलत्या एक सुनेकडून तिने त्या घराचे सगळे कुलाचार पाळले पाहिजेत अशी अपेक्षा होती. आणि अशात जर आनंद अनुपमाला लगेच त्याच्याबरोबर घेऊन गेला असता तर त्याच्या आईचे मन दुखावले असते. त्यामुळे अनुपमाला 5-6 महिन्यांनी इथून घेऊन जावे असा त्याने विचार केला. पण तो दिवस त्याच्या आयुष्यात कधीच आला नाही. ज्याचा त्याने स्वप्नातही विचार केला नव्हता अशी घटना घडून गेली होती. एके दिवशी अचानक त्याला राधाक्कांचा अनुपमेला कोड असल्याचे पत्र आले. त्यात त्यांनी स्पष्ट लिहिले होते की त्यांनी अनुपमाला तिच्या माहेरी पाठवले आहे आणि जोपर्यंत कोड पूर्णपणे बरा होत नाही त्या तिला घरी घेणार नाहीत. राधाक्कांच्या त्या पत्राने आनंदचे आयुष्य उधळून टाकले. काय करावे त्याला सुचत नव्हते. त्यानंतर 2 दिवसात त्याला अनुपमेचेही पत्र आले. नेहमी तिच्या पत्राने आनंदित होणाऱ्या आनंदला आज काहीच वाटले नाही. अनुपमाने पत्रात जे लिहिले होते ते त्याला पटण्यासारखे होते, पण त्याचबरोबर त्याला गिरिजा व राधक्कांची बाजू सुद्धा बरोबर वाटत होती. त्यामुळे काय निर्णय घ्यावा हे त्याला कळत नव्हते. आनंद आधीपासूनच सौंदर्य उपासक होता. तो त्याचे कपडे सुद्धा जशी फॅशन बदलेल तसे बदलायचा. घरातली प्रत्येक वस्तू सुंदर असावी असा त्याचा आग्रह असायचा. त्याचा हा स्वभाव पाहून त्याचे मित्र सुद्धा त्याला चिडवायचे. प्रत्येक गोष्ट निवडताना तू इतका विचार करतोस तर बघू तुझी बायको कशी निवडतोस ते, असे बोलणाऱ्यांचे तोंड आनंदने अनुपमाशी लग्न करून बंद केले होते. सगळ्यांना त्याचा हेवा वाटावा अशीच ती होती. सगळे त्याचे अनुपमासारखी बायको मिळाली म्हणून कौतुक करत होते. त्यावेळी आनंदला तो या जगातला सगळ्यात सुखी माणूस आहे असे वाटत होते. पण आज मात्र अनुपमाला झालेल्या या रोगामुळे त्याच्या पुढे त्याच्या भविष्याबद्दल प्रश्न निर्माण झाले होते. तो डॉक्टर असल्याने त्याला हे माहीत होते की कोड हा अनुवंशिक रोग आहे असे अजून सिद्ध झाले नाहीये, पण तरीही त्याला भीती वाटत होती. त्याच्या मनात येत होते की आत्ता अनुपमाच्या फक्त पायावर कोड आहे, पण उद्या ते तिच्या संपूर्ण शरीरावर पसरू शकते. तिचा आत्ताचा हस्तिदंत रंग हळूहळू दुधासारख्या रंगात बदलू शकतो. तिचा आजचा श्वेतवर्ण आकर्षक असला तरी महाश्वेता अनुपमा मात्र आकर्षक दिसणार नाही. तसेच जर ती गरोदर राहिली तर कदाचित तिच्या मुलांनाही कोड होऊ शकेल. या केवळ कल्पनांनीच आनंदचा थरकाप उडाला. त्याच्या डोळ्यांसमोर सुंदर अनुपमेच्या जागी कुरूप अनुपमा उभी राहिली. त्याला वाटले आता त्याचे मित्र त्याला विचारतील, कपडा विटला म्हणून नवे नवे शर्ट फेकून देणारा आनंद आता काय करणार? बायकोलाही सोडून देणार का?
काही जण त्याची कीव करतील तर काही जणांना आसुरी आनंद होईल. जी माणसे त्याच्याकडे आतापर्यंत असूयेने पाहत होती तीच आता त्याच्याकडे कुत्सितपणे पाहतील. आतापर्यंतच्या आयुष्यात कधीही अपयश, निराशा या गोष्टी न अनुभवलेल्या आनंदला आज आयुष्यात पहिल्यांदाच एवढी निराशा जाणवत होती. राधक्कांनी लिहिल्याप्रमाणे अनुपमाने त्याची फसवणूक केली नव्हती. तो इथे इंग्लंडला आल्यावर अनुपमाला कोड उठले आहे हे सत्य तो जाणून होता. अनुपमाच्या पत्रातले शेवटचे वाक्य, मी तुमच्या पत्राची चातकासारखी वाट पाहत आहे, सतत त्याच्या डोळ्यासमोर येत होते. पण तिला काय उत्तर लिहायचे हे त्याला कळत नव्हते. आईने तर पत्रात स्पष्ट लिहिले होते की कोड गेल्याशिवाय ती अनुपमाला लक्ष्मी निवासमध्ये येऊ देणार नाही. अनुपमाला इंग्लंडला आणले तर, असा विचारही एकदा त्याच्या मनात येऊन गेला. पण पुन्हा इथेही सगळ्यांच्या प्रश्नांना आपल्याला उत्तरे द्यावी लागतील आणि त्या सगळ्या प्रश्नांना सामोरे जाणे आनंदला अशक्य वाटत होते. त्याच्या मनात आले, अनुपमाची डॉक्टर राव यांच्याकडे ट्रीटमेंट सुरूच आहे. तिचा कोड कदाचित कमी होईलही. तिला इथे आणून तरी आपण काय करणार? शिवाय आपण जर तिला इथे आणले तर आईचे मन दुखावले जाईल आणि कदाचित ते आपल्याला कायमचे दूर करेल अशी भीती सुद्धा त्याला वाटली. कारण आई प्रेमळ असली तरी प्रसंगी ती कठोर होऊ शकते हे त्याला माहीत होते. अनुपमा आत्ता कोणत्या मनस्थितीत असेल असा विचारही त्याच्या डोक्यात आला. पण अनुपमा धीराची आहे. ती एकटी या प्रसंगाला धैर्याने तोंड देऊ शकते. त्यामुळे तिला काय लिहायचे पत्रात? काहीतरी कडवट लिहिण्यापेक्षा काहीच न लिहिलेले बरे. पुन्हा भारतात जाऊ तेव्हा अनुपमाला भेटता येईल आणि पुढे काय करायचे ते ठरवता येईल, असा त्याने स्वतःच त्याच्या सोयीप्रमाणे विचार केला. अनुपमाच्या विचाराने, त्याच्या भविष्याच्या विचाराने तो अस्वस्थ होऊ लागला, घामेजून जाऊ लागला. या सगळ्या विचारातून सुटका होण्यासाठी त्याने त्याच्या वरिष्ठांना भेटून जास्तीत जास्त जबाबदारी स्वतःकडे ओढवून घेतली. एकही दिवस रजा न घेता त्याने कामाच्या ओझ्याखाली स्वतःला गाडून घेतले. तो त्याच्या कामात एवढा व्यस्त झाला की अनुपमा त्याच्या पत्राची किती व्याकुळतेने वाट पाहत असेल याची त्याला जाणीवच झाली नाही. अधूनमधून आनंदची ख्याली खुशाली कळवणारी पत्र राधक्कांना येत होती. पण आधी ठरलेल्या वेळेनंतरही आनंद भारतात परतला नाही. भारतात जाऊन त्याला संकटात पडायचे नव्हते. गिरिजाचे लग्न ठरले तेव्हा मात्र त्याला नाईलाजाने यावे लागले. पण तेव्हाही तो फक्त आठवड्यासाठी आणि तेही पाहुण्यासारखा आला. अनुपमाचा विचार त्याच्या डोक्यात असला तरी त्याला तिला भेटावेसे वाटले नाही. गिरिजाच्या लग्नात राधक्का प्रत्येक पाहुण्याशी आनंदची आवर्जून ओळख करून देत होत्या. त्या मागचे कारण आनंदच्या लक्षात येत होते, पण तो काहीच बोलला नाही. गिरिजा सासरी गेल्यावर आनंद इंग्लंडला जायला निघाला तेव्हा राधक्कांनी त्याच्या लग्नाचा विषय काढला. म्हणाल्या, अनुपमा आणि तिच्या वडिलांनी तिच्या कोडाबद्दल काहीच कळवले नाहीये. आपण तरी त्यांच्या पत्राची वाट कधीपर्यंत बघायची? तू दुसऱ्या लग्नाबद्दल काय विचार केला आहेस? तू फक्त हो म्हण, मी सुंदर मुलींची तुझ्यासाठी रांग लावते.
आनंद म्हणाला, मी लग्नाबद्दल काहीच विचार केला नाहीये, तुला जे योग्य वाटते ते कर. असे बोलून आनंद इंग्लंडला निघून गेला. आनंद हो पण म्हणाला नव्हता आणि नाही पण म्हणाला नव्हता. राधक्काही त्याच्या बोलण्याचा त्यांच्या सोयीप्रमाणे अर्थ लावून मुली शोधण्याच्या कामाला लागल्या. आनंदचे शिक्षण संपले होते, पण काही ना काही कारण काढून तो भारतात यायचे टाळत होता. एके दिवशी त्याच्याकडे एक माणूस त्याच्या बायकोला व बाळाला घेऊन आला. त्याच्या बायकोचे पाय एका अपघातात गेले होते. त्याचे बाळ लहान होते तरी बायकोला आधार देण्यासाठी तो तिला घेऊन डॉक्टरांकडे आला होता. आनंद त्या जोडप्याकडे बघत बसला. ती लंगडी बायको त्या माणसाला शोभत नव्हती, पण तरीही तो प्रेमाने तिला वागवत होता. आनंदला विचारात पडलेले बघून तो माणूस म्हणाला, मरेपर्यंत तुझी साथ सोडणार नाही असे वचन दिलंय मी बायकोला, त्यामुळे बाळ रडत होते तरी मी तिच्याबरोबर आलो. आनंदला आश्चर्य वाटले. खरे तर या देशात घटस्फोट मिळवणे काही अवघड नव्हते, पण तरीही तो माणूस बायकोला दिलेले वचन पाळत होता. आनंदला आठवले, आपणही असेच वचन अनुपमाला दिले होते. मृत्यूशिवाय आपल्याला कोणीही वेगळे करू शकत नाही असे वचन देणारा आनंद आता दुसऱ्या लग्नाला तयार झाला होता. त्याला स्वतःचीच लाज वाटली. कोड उठलेल्या बायकोबरोबर राहणे अशक्य असले तरी आपण दुसऱ्या लग्नाला कसे काय तयार झालो आणि दुसरे लग्न करून आपण सुखी होऊ ह्याची काय खात्री? दुसऱ्या बायकोलाही जर असाच काही रोग झाला तर? त्यापेक्षा दुसरे लग्न नकोच, आपण आयुष्यभर एकटे राहायचे असे त्याने ठरवले. राधाक्कांना पक्षाघाताचा झटका येऊन त्या अंथरुणाला खिळल्या तेव्हा आनंदला नाईलाजाने भारतात परतावे लागले. आनंदने दुसऱ्या लग्नासाठी नकार दिला तेव्हा सुरुवातीला राधक्का खूप संतापल्या, खूप रडल्या, पण आनंदने त्याचा निर्णय बदलला नाही. राधक्कांचा जीव त्याच्यासाठी तीळ तीळ तुटत होता, पण त्या काही करू शकत नव्हत्या. गिरिजा मधून मधून तिच्या मुलीला घेऊन आईला भेटायला येत होती, तेवढाच त्यांना विरंगुळा होता. आनंद घरी राहायला आला खरा, पण त्याला त्याच्या खोलीत पूर्वीसारखे शांतपणे राहता येत नव्हते. त्याच्या मनात सतत अनुपमाचे विचार येत होते. तिच्या सहवासातल्या 3 महिन्यांच्या आठवणी त्या खोलीत विखुरल्या होत्या, त्यामुळे आनंदला अस्वस्थ व्हायला होत होते. शेवटी त्याने खालच्या मजल्यावर असलेल्या गिरिजाच्या खोलीत राहायला जायचे ठरवले. गिरिजाच्या लग्नानंतर ती खोली रिकामीच होती. आनंदने गिरिजाचे सगळे सामान आवरल्यानंतर त्याचे सामान खाली आणून लावायला सुरुवात केली. सामान लावताना एका टेबलच्या ड्रॉवरला चोर कप्पा असल्याचे त्याच्या लक्षात आले. कुतूहलाने त्याने तो कप्पा उघडला तर त्याला त्यात एक पांढरा कागद दिसला. त्याने तो कागद उघडला तेव्हा त्याला ते एक पत्र असल्याचे लक्षात आले. पण हे पत्र एवढे लपवून का आणि कोणी ठेवले असेल असा विचार त्याच्या मनात आला. त्याने ते पत्र वाचायला सुरुवात केली आणि ते पत्र वाचून त्याला धक्काच बसला.